नमस्कार मित्रांनो, The मावा तुडतुडा vines YouTube channel वर सर्वांचे स्वागत करतो. आज आपण सोलर पंप बद्दल सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जेवर चालणारे पंप उपलब्ध करून देणारी महत्त्वाची योजना आहे. महाराष्ट्रातील सौर पंप योजनेची संपूर्ण माहिती देत आहे, जी प्रधानमंत्री कुसुम योजना, पीएम कुसुम चा भाग आहे आणि महाराष्ट्रात महाऊर्जा व महावितरण मार्फत राबवली जाते. यामध्ये योजनेचा उद्देश, लाभ, पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रांचा समावेश आहे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना संपूर्ण माहिती. 1. योजनेचा उद्देश. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना 2019 मध्ये प्रधानमंत्री कुसुम योजना, किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान, पीएम कुसुम अंतर्गत सुरू केली. योजनेचे मुख्य उद्देश खालीलप्रमाणे आहे. शेतकऱ्यांना स्वस्त सिंचन सुविधा. सौर ऊर्जेवर चालणारे पंप उपलब्ध करून शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा देणे. वीज बिलापासून मुक्तता. पारंपरिक वीज किंवा डिझेल पंपांऐवजी सौर पंप वापरून खर्च कमी करणे. पर्यावरण संरक्षण. डिझेल पंपांमुळे होणारे प्रदूषण कमी करणे आणि नवीकरणीय ऊर्जेला प्रोत्साहन देणे. क्रॉस सबसिडी कमी करणे. औद्योगिक आणि घरगुती ग्राहकांवरील वीज सबसिडीचा बोजा कमी करणे. लक्ष्य: महाराष्ट्रात 3 वर्षांत 1 लाख ऑफग्रिड सौर पंप स्थापित करणे. पहिला टप्पा 25,000, दुसरा टप्पा 50,000, तिसरा टप्पा 25,000. https://www.mahadiscom.in/solar/index.html कंस पूर्ण. 2. योजनेचे मुख्य वैशिष्ट्य. अनुदान. शेतकऱ्यांना सौर पंप खरेदीसाठी 90% पर्यंत अनुदान, 60% केंद्र सरकार, 30% राज्य सरकार, 10% शेतकऱ्यांचा हिस्सा. पंप प्रकार: 3 HP आणि 5 HP DC सौर पंप, जे ऑफ ग्रीड, पारेषण विरहित असतात. लाभार्थी: शेतकरी, विशेषतः ज्यांच्याकडे पारंपरिक वीज जोडणी नाही किंवा ज्यांनी वीज जोडणीसाठी अर्ज केला आहे परंतु जोडणी मिळालेली नाही. टप्पे: 2025 पर्यंत महाराष्ट्रात 5 लाख सौर पंप स्थापित करण्याचे लक्ष्य, ज्यापैकी 71,958 पंप 2023 पर्यंत स्थापित झाले आहे. पर्यावरणपूरक.
सौर पंप डिझेल पंपांपेक्षा शून्य परिचलन खर्च आणि कमी प्रदूषण देतात. 3. योजनेचे लाभ. दिवसा वीज पुरवठा. सौर पंपांमुळे शेतकऱ्यांना दिवसा 810 तास अखंडित वीज मिळते, जे सिंचनासाठी उपयुक्त आहे. खर्चात बचत. वीज बिल आणि डिझेल खर्च पूर्णपणे वाचतो. उत्पन्नवाढ. सौर पंपांद्वारे जमिनी भाड्याने देऊन किंवा अतिरिक्त वीज निर्मिती करून शेतकरी उत्पन्न मिळवू शकतात, पीएम कुसुम घटक अंतर्गत. पर्यावरण संरक्षण. डिझेल पंपांऐवजी सौर पंप वापरल्याने कार्बन उत्सर्जन कमी होते. विश्वसनीयता. सौर पंप कमी देखभाल आणि दीर्घकालीन विश्वसनीयता देतात. 4. पात्रता निकष. कोण पात्र आहे? महाराष्ट्रातील शेतकरी ज्यांच्याकडे स्वतःची शेतजमीन आहे, 7/12 उतार्यावर ना. ज्यांच्याकडे पारंपरिक वीज जोडणी नाही किंवा वीज जोडणीसाठी अर्ज प्रलंबित आहे. मार्च 2018 पूर्वी योजनेत 2.5 लाखाहून अधिक खर्चाच्या अर्जदारांना प्राधान्य. https://www.mahadiscom.in/solar/howtoavail_mr.html कंस पूर्ण. पाण्याचा स्रोत असलेली जमीन, नदी, कालवा, विहीर, शेततळे. अनुसूचित जाती जमाती, एससी सेंट शेतकऱ्यांना विशेष प्राधान्य. कोण अपात्र आहे? ज्यांच्याकडे आधीच पारंपरिक वीज जोडणी आहे. ज्यांनी यापूर्वी सौर पंप योजनेचा लाभ घेतला आहे. पाण्याचा स्रोत नसलेली जमीन. 5. आवश्यक कागदपत्रे. प्राप्त अर्ज फॉर्म ऑनलाईन उपलब्ध. 7/12 उतारा, शेतजमिनीच्या मालकीचा पुरावा. आधार कार्ड अर्जदाराच्या ओळखीसाठी. जातीचे प्रमाणपत्र एससी सेंट शेतकऱ्यांसाठी लागू असल्यास. नाहरकत प्रमाणपत्र, सामायिक शेती असल्यास इतर भागीदारांचे संमतीपत्र. पाण्याचा स्रोत दाखला, नदी, कालवा किंवा विहिरीपासून पाणी उपसण्याचा परवानगी दस्तऐवज. बँक खाते तपशील. अनुदान थेट खात्यात जमा करण्यासाठी पासपोर्ट आकाराचा फोटो. 6. अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज. 1. वेबसाईट. महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवर https://www.mahadiscom.in/ कंस पूर्ण किंवा पीएम कुसुम पोर्टलवर https://pmkusum.mnre.gov.in/ कंस पूर्ण जा.
2. नोंदणी. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर वापरून नोंदणी करा. 3. फॉर्म. सर्व माहिती, जमिनीचा तपशील, पाण्याचा स्रोत, गट सर्वे क्रमांक भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. 4. अर्ज फी 23 रुपये 60 पैसे ऑनलाईन फी भरा. काही योजनांमध्ये लागू. https://krushisangham.in/solar-favarni-pump-yojana-2025/ कंस पूर्ण. 5. सबमिट. माहिती पडताळून सबमिट करा. अर्जाची PDF प्रत जतन करा. 6. पडताळणी. महावितरणचे फील्ड ऑफिसर 10 दिवसांत सर्वेक्षण करेल आणि डिमांड नोट जारी करेल. https://www.mahadiscom.in/solar/howtoavail_mr.html कंस पूर्ण. ऑफलाईन अर्ज. जवळच्या महावितरण कार्यालय, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती येथे फॉर्म घ्या. कागदपत्रांसह फॉर्म जमा करा. अर्जाची स्थिती महावितरण वेबसाईटवर अर्ज क्रमांक टाकून स्टेटस तपासा. सावधानी: फसव्या वेबसाइट्स, उदा www.kusumayojanaonline.in.net टाळा. फक्त अधिकृत वेबसाइट्स www.mnre.gov.in, www.mahadiscom.in वापरा. https://mnre.gov.in/ कंस पूर्ण. 7. अनुदान आणि खर्च. अनुदान 90% पर्यंत, 60% केंद्र, 30% राज्य. शेतकऱ्यांना फक्त 10% रक्कम भरावी लागते. उदाहरण: 3 HP सौर पंप अंदाजे 0.52 लाख, शेतकऱ्यांचा हिस्सा 00020000. 5 HP सौर पंप अंदाजे 0.53 लाख, शेतकऱ्यांचा हिस्सा 00030000. बँक कर्ज. काही बँका 30% रकमेसाठी कमी व्याजदरात कर्ज देतात. 8. योजनेची अंमलबजावणी. अंमलबजावणी संस्था महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी आणि महाऊर्जा. महाऊर्जा. प्रगती. 2023 पर्यंत महाराष्ट्रात 71,958 सौर पंप स्थापित, देशात सर्वाधिक.
लॉटरी प्रणाली. पात्र शेतकऱ्यांची निवड लॉटरीद्वारे होते. https://gyandor.com/mukhymantri-solar-pump-yojana/ देखभाल. सौर पंपांचे तांत्रिक बिघाड 24 तासांत दुरुस्तीचे निर्देश, परंतु काही शेतकऱ्यांनी दुरुस्तीला उशीर झाल्याच्या तक्रारी नोंदवल्या आहेत. महावितरण वेबसाईट https://www.mahadiscom.in/ योजनेच्या प्रचारासाठी सौर पंप, शेतकरी आणि शेतांचे फोटो https://www.mahadiscom.in/solar/index.html. PM Kusum portal https://pmkusum.mnre.gov.in/ सौर पंप स्थापना आणि शेतकऱ्यांचे फोटो https://pmkusum.mnre.gov.in/ X platform solar pump, Maharashtra agriculture किंवा कुसुम योजना यासारख्या हॅशटॅगसह शेतकऱ्यांनी पोस्ट केलेले फोटो. उदाहरण, देव_फडणवीस यांनी 14 सप्टेंबर 2024 रोजी शेअर केलेला सौर पंपाचा फोटो https://x.com/dev_fadnavis/status/183495447815335123 स्टॉक फोटो प्लॅटफॉर्म्स. शटरस्टॉक किंवा 123 वर सोलर पंप इंडिया किंवा महाराष्ट्र सोलर ॲग्रिकल्चर शोधा. फोटोंमध्ये सौर पॅनल्स, पंप आणि शेतकरी दिसतात. स्थानिक डेअरी शेती सहकारी संस्था. चितळे डेअरी किंवा वारणा डेअरीच्या वेबसाईट्स, सोशल मीडियावर सौर पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांचे फोटो. 10. संपर्क आणि अधिक माहिती. हेल्पलाईन. महावितरण 1912 19120, toll free https://www.mahadiscom.in/solar_mtskpy/index_mr.php. PM Kusum 1800 180 3333, toll free https://mnre.gov.in/ मेहेट customer care point https://krushisangham.in/solar-favarni-pump-yojana-2025/ कंस पूर्ण. Websites: https://www.mahadiscom.in/Mahavitaran, https://pmkusum.mnre.gov.in/pmkusum, https://www.mnre.gov.in/ नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय. स्थानिक कार्यालय, जवळचे महावितरण कार्यालय, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती. 1 1. आव्हाने आणि तक्रारी. दुरुस्तीचा उशीर. काही शेतकऱ्यांनी सौर पंपांच्या तांत्रिक बिघाड दुरुस्तीला महिना लागल्याची तक्रार केली आहे. https://mahasarkriyojana.in/pm-%25e0%/ कंस पूर्ण. लाभाचा विलंब. अर्ज आणि पैसे भरूनही काही शेतकऱ्यांना लाभ मिळण्यास उशीर. विजेची कमतरता. पारंपरिक थ्री फेज वीज जोडण्या थांबवल्याने शेतकऱ्यांवर सौर पंपांवर अवलंबून राहण्याची वेळ. सावधानी. फसव्या वेबसाइट्सपासून सावध राहा. फक्त अधिकृत पोर्टल्स वापरा. https://mnre.gov.in/ कंस पूर्ण. 1 2. सौर पंप योजनेची प्रगती 2025 पर्यंत. महाराष्ट्राने पीएम कुसुम योजनेत देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे. 71,958 सौर पंप स्थापित 2023 पर्यंत. https://hindi.business-standard.com/india-news/maximum-number-of-solar-pumps-installed-in-maharashtra-under-pm-kusum-yojana कंस पूर्ण. 2025 पर्यंत 5 लाख सौर पंपांचे लक्ष्य, जे शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वस्त आणि शाश्वत पर्याय देईल. सारांश. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक क्रांतिकारी योजना आहे, जी सौर ऊर्जेवर चालणारे 3 HP आणि 5 HP pump 90% अनुदानासह प्रदान करते. यामुळे शेतकऱ्यांचा सिंचन खर्च कमी होतो, पर्यावरणाचे रक्षण होते आणि उत्पन्न वाढते.
अर्ज प्रक्रिया ऑनलाईन, ऑफलाईन सोपी आहे आणि महावितरण पीएम कुसुम पोर्टलद्वारे.